नक्की बोलली.
2000 दिली.
11 वाजले सकाळचे.
झाडाखाली जेवायला जाई बा आधी कधी उन्हात तरी जेवावं कसं? 11 वाजले ना. झालं बाळा तुम्ही.
तर आज रविवार आहे जरा. काय आणलंय? कशाच आहे?
बोकडाचं मटण आहे.
बोकड का मटण आणलंय आज, बोकड का मटण.
आमच्या बावड्यान राहू दे आलाय.
अजून दुसरं काय आणलंय? मासं नाही आणलं होय?
मासा नव्हता ना. तुम्ही राहिला तर संध्याकाळी केलं असता, तुम्ही तुमच्या आहे ना.
मासं नाही आणलं. मासं पण आणायचं होतं, पण माशाचं उघडलंच नाही वाटतं. ए थांब जरा बा. अजून ह्याच्यामध्ये काय दुसरं नाही ना? काय भाकरी वगैरे अजून?
वाटण टाकायचं, भाकरी व्हायची. वाटण वाटून घेतलं.
नाना कुठे गेला?
आणि आवाज म्हणजे आता काय गेलाय काय बघा. वाटण ते मिक्स करून घेतलं. तुला तिखट नको ना? चालू चालूच नाही बोकड कापलं असतं ते आम्ही.
ऊन लय लागतंय. हा, जरा सावली बांधली. जाळ आणि सगळं ते ऊन.
उन्हात काय गरमी आहे का काय आहे?
लय गरमी.
गरमी बाबा, काय मामा. मापाच्या बाहेर गरमी आहे, गरमी. नाही नाही. कम केलंय, पाणी उचते म्हणजे आता शिजून निघा.
एकदम पाणी उतरवून शिजन.
कसं रटा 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 शिजतंय.
तरी काय भाकरी केली की.
आम्हा काय चाललंय?
बरोबर जायचंय ना.
चालू आता असते असते.
हो, आता चाललंय हो या वर्षी.
कड निबार दिला काय?
मी बरं काय शिजाना ते.
निबार शिजा ना. हा.
काय कशाच कवळ.
जनता माफ नहीं करेगी.
टाइम झाला का वाशी घातली ती.
हल्ले वाटतो.
भाकरी व्हायच्यात का अजून? कधी गेलो आम्ही, अजून चाललंय. निबार दिला वाटतं. त्यालाच कापावं लागला आता खस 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 खस.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है.
मटण देणाऱ्याला त्याच्याशिवाय कळणार नाही त्याला निबार देव कसं द्यावं.
आपलं मी बघा. बकऱ्या झाला इकडं खडीर बी जाईन. पुढं मांजर धरीन.
11 वाजले सकाळचे.
टाइम झाला. ती मच्छी आणली असती तीच परवडली असती. मटणाला जसा माझा टाइम झाला असती जाय.
छान आहे बघ.
जळ कायम असते ना, आज काय झालं तिला?
ऐकल का तुला वाटतं का?
माझं आबाला नाही दोघाला जीवन ते मेंढर लागले हालायला.
लईच भारी झाले बरं, असा बिसा झाला.
आबान जरा आता कोकरी कर मी हे कापा कातरलेत ना.
आबाने कातारली ना बकरी.
काकड्याच्या आकाला पाडायची म्हणून मी त्यांचं.
धर आबा धर. आबाला ती भांडे.
कुठं जायचं, इकडं का तिकडं? सावली खाली बसू रे, जरा ऊन लागते आपल्याला.
सावलीला जावा बाबा, झाडाखाली जावा, मी देतो आणून.
सावलीला सावली. झाड नाही काय नाही.
काय लागलं तर मी आणतो, जावा जाव डायरेक्ट पाणी बिणी सगळं आणतो.
झाडाखाली जेवायला जाई बा आली कसलं उन्हात तरी जेवावं कसं? आता 11 वाजले ना. या अशी परिस्थिती काय कर.
त्यांना कळशीतलं हे ओतून पाणी.
मग आज
आज काय काय जेवतोय बाबा?
रविवारचा चांगला बेत चालू आहे तुमचा.
हा, मटणाचा चांगलं बोकडाचं मटण आणलं, ते खातोय आता आबा आम्ही बसलो या बाजरीच्या भाकरी.
हा हा,
आता बकरीला पण 11 वाजता म्हणजे उठायचे ना आता.
टाइम झाला आता बकरीचा.
हा, पटका का नाही ऊन तर ऊन लय, ऊन लय ना गरम आहे.
जेवलं की आता दिवसभर?
हा, दिवसभर चाललं आता. संध्याकाळी 7 वाजता जेवण.
7 वाजता डायरेक्ट.
हा, 7 वाजता, 7 वाजता. आता एवढंच पाणी आणि एवढंच जेवण.
मग इकडं कोकणात गरमायले असन.
लय गरम आहे कोण. आता दिवस 2 महिने गरम आहे. चैत्र वैशाख कशाला म्हणतात?
हवा पण लय गरम होते, वारच नाही इकडे जरा.
बोलत आहे हा. वारं नाही, वारं नाही, अजिबात वारं नाही. उकाड्याला मुलूक आहे. पण एवढंच बरं का, जेवण खाताना तिखट आणि भरपूर जेवण ना त्याच्या शरीरात चांगलं राहणार.
इकडं खायला आहे बरं का बकऱ्याला बऱ्यापैकी.
बकरीला आहे काय मग आबा?
हा.
गावाचं नाव काय म्हणाला?
गावाचं नाव बालवडी.
बालवडी.
बालवडी
कोणत्या तालुक्यात येतं?
कर्जत तालुक्यात, जिल्हा रायगड याला बरं का, जिल्हा रायगड, तालुका कर्जत, नवी मुंबई, आता तिसरी मुंबई.
शिवाय
हा,
मुंबई, सगळे मुंबई आली पुण्याला टेकाय वाटतं.
आले आले आले.
आम्ही काल ह्याच्यावरून आलतो ना लोणावळ्याहून, काय भारी
असं ना, हवा काय पण
तिकडे, भारी हवाचं म्हणजे सगळं. इकडं इकडं जरा गरमायलंय.
ती हवा कशी आहे.
पटांगा नाही का?
लोणावळा म्हणजे काय आहे, रिक्षा नाही मोठी. ते आपण काय रे रायगडला गेलो ते टकमक टोक जे आहे ना, ते खाली बघितलं तसं लोणावळा आहे.
टकमक.
तर टकमक टोक बघून आलो आम्ही काय तरी. मी तर लांबच थांबलो, हे तरी गेला बरोबर, मी लांब थांबलो. तर राजा कसा गेला असेल बाबा, त्यालाच आठवलं राजाला काय
इकडे झाडं कोणची असते जास्त?
काय पाहिजे मग अजून?
आपल्यासारखी लिंबाची झाडं नाही दिसत.
नाही ले पाहिजे. ती झाड इकडं म्हणजे जांभळ, कारंजाची आंब,
जांभळी. आंब.
करंजाचं कोणतं झाड?
कारंजा झाड हे जांभळीचं, हे वेगळंच झाड आहे.
हा, ती जांभळी. करवंदाची ह्याची असते तो इकडं.
कारण म्हणजे हे राहणार डोंगरात मग अशा
करवंद असते तो आता डोंगरातल्या झाडांना.
हा आहेत की भरपूर लागले ते भरपूर. ह्या सीझनला ना आंबा जांभळू मला बरोबर वर्षाला पीक असतं.
करवंद पिकलेत का आता?
हा झालं तयार, पिकली नाही अजून.
तर आता दुपारचे 2 वाजलेत.
नानांना नाबाला लागली ताण. ताण लागल्यामुळे मी आत्ताच आलो इकडे गाडीवर पाणी घेऊन त्यांना रानात. ऊन जास्त आहे ना जरा. एक बिसलरीची बॉटल घेऊन आलोय मस्तपैकी, त्यांच्याकडचं पाणी संपलं असेल. म्हणलं चला आता रानात जावं पाणी घेऊन. आहे तोपर्यंत मी जाणार आहे थोड्या वेळाने. रानात बकरी थांबल्यात सगळी पांगून, सगळ्या रानात बकरी थांबल्यात पांगून. मला पण निघायचं थोड्या वेळाने, पण आता ऊन जास्त असल्यामुळे गाडी चालवायला त्रास होतो ना. इथून पुण्याला जायचं म्हणजे रस्त्याला गाड्या पण जास्त असतात दुपारी वगैरे. संध्याकाळी जरा ऊन कमी झालं की निवांत. सुट्टीच आहे आज पण, 7-8 वाजेपर्यंत गेलं तरी काय विषय नाही. इकडं उभे राहिल्यात दोघांच्या गप्पा चालल्यात रानात. जांभळे जड जांभळे अजून लय बारीक जांभळ लागलेत. मे मध्ये लय जांभळं खायला भेटतील. मेच्या महिन्यात जास्त जांभळं करवंद आत्ताशी लागल्यात, सीझन चालू झालाय. एवढी ताण लागली तुम्हाला?
लय ताण लागली लय.
ना ना, कधी आला? गाडीवर आलो असतो की आपण.
मी आलो नाही बघ, तू कुठं तिथं पण आटक्याला कुठं मला का आबा कुठे ये आबा मेंढरा काय एकटाच म्हणलं काय तेव्हा मी आलो नाही विकत आणली काय डायरी?
आणि फाटे होतो. डायरेक्ट एकात असते आपल्याकडं.
तर
इमानदारी कशाला म्हणतात?
कुत्र्याला.
इमानदारी आहे का नाही?
कुत्र्याचं असं आहे की जगाचा तुकडा खाईल पण मालकाची राखण करील.
जगाचं खाईल.
पण मालकाची राखण करील.
म्हणजे सकाळी मेंढ्या हल्ल्यापासून आलाय तो.
हा, ते बकऱ्याकच असतो.
आता संध्याकाळपर्यंत बकऱ्या राहणार.
हा, संध्याकाळपर्यंत बकऱ्याकच राहणार.
म्हणजे आता
जरी त्याला जेवण नाही घातलं ना तर ते बकऱ्या घेतो.
महाराजांचा वाघ्या समाधीच्या समोर आहे का नाही?
आहे की?
आपण रायगडावर बघितला. तुम्ही दोघं पण होता की?
हा, बघितलं. हा, दोघं होतो आम्ही.
अरे वाघ आहे, ह्याचं पण नाव वाघ आहे आणि ह्याचं नाव वाघ आहे.
लगेच तयार आहे का नाही? लगेच तयार आहे का नाही देऊ? कसं आहे गळ्यात पट्टा बिट्टा?
नाही खेळत आहे कना ना काय वाघ त्याला. ते काय लावला तो दुसरा कुत्रा आलं ना तर त्याला धरलं नाही पण म्हणून तू पट्टा आहे. म्हणजे ह्याला काय काय लोक काय म्हणतात बाबा वाघाच्या बुकट्यात इकडे गेलो ना मेंढरा घेऊन एखादा त्याला धरीन वाघ, काय धरीन त्याला, लगेच खेळात टोचणार त्याला. इमानदारी कुत्रा.
महाराजांच्या समाधीसमोर वाघ्याची पण मूर्ती उभी केली का नाही?
केली ना, पुतळा उभा केला त्याचा.
पुतळा उभा केला आहे. म्हणजे काहीतरी इमानदारी असेल का नाही त्या काळात पण?
लय मोठी इमानदारी बाबा,
एवढ्या उन्हात तो आता येतोय बकऱ्या माग, त्याला सावली आहे, एवढी झाड आहेत, तरी पण आलाय का नाही?
काय गरज होती त्याला यायची? त्याला वाटत हा चला बकरे का नाही, पण तो जसं बारका होता एवढं एवढूसा तसं ते बकऱ्या करतो. माणसाला काही ज्ञान नाही, एवढं जनावराला ज्ञान आहे. त्याला गरज आहे का याची बकऱ्या का, तरी ती येतोय.
दुसरा कुत्रा काय येत आहे जवळ आहे जवळपास
दुसरा कुत्रा येणार ना, दुसरा कुत्रा बकरं धराय आला ना त्याला लगेच ताणणार तो. त्या दिवशी एक करडू चारवलं होतं कुत्र्याने, त्या कुत्र्या ह्यो पळत गेला आणि ह्याने ते करडू सोडवलं.
सोड.
एवढा इमानदारी आहे कुत्रा.
लय हुशार आहे.
असं आहे बाबा, लय मोठी इमानदारी.
आजकाल माणूस इमानदार नाही राहिला.
नाही राहिलाच नाही, लय लबाड झाला, फोटाव फोटाव लबाड झालाय.
इथं खाल्लं की पुढं जाऊन लगेच
त्यात पण एक शब्द आहे, जो इमानदारीने राहील, जो इमानदारीने वागल, त्याचं कधी पण बाळूमामा चांगलं करणार आहे. आणि शेवटी खरं टिकणार आहे.
दुसरं एक ते एक शेजारी ते तर रात्री तर कडेला झोपलो होतं, कडेला झोपलो होतं.
तो आला ते बाहेर. हा नाही, त्या रातभर ते माझ्यापाशीच बसतो, ते जाणार नाही. त्याचा भर कुत्र्या गतच आहे इमानदारी. झोपलं तर तिथं झोपणार तू. चला कागद बघाय, झोपल्याला पण दाखवतो मी त्याचा कसा झोपतो तो. हा, बिनधास्त झोपणार सकाळी.
नवीन जन्म झालाय. आताची इली वाटतं,
झालं बाळात पण
आताची इली का?
आता झालं बाळात फळ. मानत वाकडे आहे ना, मानत वाकडे जरा.
वाकडं आहे
हा
क्षेत्राकार.
क्षेत्र आकार त्याचा म्हणजे चुकीचा झालाय थोडाफार. आता त्या बच्चाला थोडं अपुरं आहे, त्याचं तोंड अपुरं आहे. काहीच नाही इथं, काहीच नाही. चला तर करते.
हे उभं करतो का बा?
हे उभं नको करू.
अरे पाय पण त्याचं आहे का? नाही, पाय तसंच आहेत.
पाय चांगलं आहे पण मान कुठं जरा त्याचं हे. वाह वाह वाह, बरं का, मान कुठं वाकडे. ठेव.
नवीन आहे, पहिल्यावर गेली ना.
पहिल्यांदाच येईल ना.
हा. Tick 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 tick, ये ये.
घे ना त्याला.
गेली ना, गेली. त्यात मोर नको. हळू लांब जा, तिथं मोर गाडी का सरळ मग मोर तर असं आडवा जात तिथं मोर ठेव. आईला कसं रे का? कुठं ठेव. हा, असं लांबून जा ते मोर ठेव. येत आहे बरोबर ते लागायला. काठी बघ काठी. हा हा, वाय वाय, बांधाव ठेव, बांधाव द्या ते बरोबर हळू जिर बघ. हा, ते ठेव ठेव तिथं. हाड कुत्र हाड. वाय वाय, हाड. तुला आज बाजरी काय
घेतलं का?
हा घेतलं ती काय त्याला काय कळा नवीन आहे ते.
घेतलं.
ते का देऊ बरोबर आयडिया आयडिया मोर ठेवलं ते मला घेतलं त्याने. नाही तर मग दुसरं टाकू.
मग अशी घेत नव्हती आणि आता
तिने घेतलं आता ते काय
आता सगळ्या मेंढ्या गेल्या तरी जागा उभी राहिली.
सगळी बकरी सोडून दिली पण ते राहिले त्या पिल्लासाठी तिथं.
मग अशी घेत नव्हती.
आणि मग अशी ती काय पहिला रोज ना ती घेत नव्हती, पण आता बघ, आता आग्या दिवस नाही तर रात्रभर म्हणलं तरी हलणार नाही, कारण माया लागली ना.
सगळे बकरे निघून गेले.
आता नाही टाकून देणार, नाही टाकून देणार आता. आता त्याला माया बसली ना. आता की बकरी कुठं घेऊन जात तर ते तिथंच राहील त्या घेऊन त्याला.
तिथंच राहणार ना.
हा, माया लय मोठी आहे, माया महत्वाची आहे बाबा. माया लावल्यावर रानचं पाखरू सुद्धा जवळ येते या, बरं का. माया लावल्यावर रानचं पाखरू जवळ येते या, तशी त्याची माया आहे ती लय मोठी माया.
चला तर आता आपल्याला पुण्याला निघायचंय. तर काय खाऊन जायचं? तूप आणि भात खाऊन जाऊ. प्युअर तूप आहे घरी बनवलेलं,
देशी तूप.
जास्त.
देशी बकऱ्याचं. किती पण दिवस ठेवा तुम्ही, अजिबात खराब नाही होणार ते. तूप आणि साखर आणि दूध, बकऱ्याचं दूध गरम
बस झालं.
जुनी माणसं काय बोलायची त्याला?
केलेलं.
माखन बोलायची, माखन.
नाही, माखन म्हणजे लोणी.
किती पण दिवस ठेवा की एक वर्ष ठेवा, एक वर्ष ठेवलं तर काय होत ना?
एक वर्ष ठेवलं तरी काय होत.
एक वर्ष ठेवलं तर त्याला काय होत नाही.
आधी
दूध आहे ना?
हम्म.
दूध दे ना मग.
दूध पण आहे चांगलं.
बघ गाड्या येत आहेत, हा पूर्ण व्ह्यू सर्वांनी. ही आहे आपल्या महाराष्ट्राची खूपसूरती. आपल्या महाराष्ट्रात सगळं पाहायला भेटतं, पूर्ण दुष्काळ पट्ट्यापासून तर असं मोठमोठे डोंगर कोकणात. तर इथून अलीकडे खाली जातो, खाली गेलो आपण इथून तर खाली आहे रायगड जिल्हा. आणि इथून वरच्या साईडला लोणावळा साईडला गेलं, ह्या साईडला गेलं तर इकडं तर तिकडं आपला सगळं असं डोंगर आहेत ना मोठमोठे असं. हे आता तुम्ही पाहू शकता. आता आपण आहे ना सध्या घाटात आहे आणि खोपोली सिटी आहे. मग संतोष, काय वाटते पाहून?
काय नाही, पाहतोय आता संध्याकाळचा सनसेट कसा आहे. दिवस बघ कसा झालाय.
खरंच यार किती भारी आहे दिवस, एक नंबर.
ऊन वगैरे काय नाही, आता एकदम शांत असं थंड वातावरण आहे. सगळे मग कसे लाईन मध्ये गाड्यावाले थांबलेत बघ.
हा.
हा मोसम पाहायचा असेल ना तर तुम्हाला 6:30 नंतरच, 6:30 नंतर 7:30. आता पूर्ण लाईटी वगैरे चालू झाल्या अंधार अंधार झाल्यानंतर.
मग आपण इथं काय काय पाहू शकतो म्हणजे असं?
आता इथं काही नाही, सनसेट वगैरे पाहू शकतो. फोटो काढण्यासाठी पण चांगलं आहे.
पॉइंट आहेत का कोणता असं पाहण्यासारखं?
पॉइंट आहेत, पण आता यावेळी ते पॉइंट उन्हाळ्यामध्ये नाही तेवढे खास. आता तू हेच पाहू शकतो खाली हायवे वगैरे, सनसेट पॉइंट, खाली खोपोली दिसते पूर्ण तुला. लाईट चालू झालं तर पूर्ण एकदम चांगला व्ह्यू आहे.
हा अरे गाईज बघा हे ना, ही सगळी खोपोली मस्त सिटी आहे, एक नंबर अशी खड्ड्यात बसलेली. पाणी भाई पाणीच इकडं.